माननीय आपले सहकारिता आणि गृहमंत्री अमितभाई शाह यांचे आभार मानतो आणि महाराष्ट्राच्या वतीनं मी त्यांना आश्वस्त करू इच्छितो की जेव्हापासनं माननीय मोदीजींनी ब्ल्यू इकॉनॉमिक डेव्हलप करण्याच्या संदर्भातलं सुतोवाच केलं आणि वेगवेगळ्या योजना आणल्या, तेव्हापासनं नवीन फिशिंग हार्बर तयार करणं असेल, नवीन फिशिंग इकोसिस्टीम तयार करणं असेल, फिशिंग व्हेकल्सची इकोसिस्टीम तयार करणं असेल, या प्रत्येक बाबतीत महाराष्ट्राने मोठी आघाडी घेतलेली आहे. आणि आमच्या मत्स्य व्यवसाय विभागाने विशेषतः मला या गोष्टीचा आनंद आहे की देशामध्ये सर्वाधिक वाढ आता फिशिंगमध्ये ही जवळपास पंचेचाळीस टक्क्याची वाढ ही आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. ही देखील अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. पण हे होत असताना अद्यापही अनेक राज्यांच्या आम्ही मागे आहोत, पण मला विश्वास आहे की या पाच वर्षामध्ये महाराष्ट्राला पहिल्या क्रमांकावर आणण्याकरता आपण सगळे मिळून प्रयत्न करू आणि ते आपल्या प्रयत्नामध्ये एक मोठा आशीर्वाद आणि सहभागिता ही केंद्र सरकारची आणि माननीय सहकारिता मंत्री अमितभाई शाह यांची असेल हा विश्वास व्यक्त करतो.